फोटोशूट चालू आहे सध्या आमच्या या नवरदेवाची आणि आमचे महेश.
नवरदेवांचं नाव M for Mahesh.
M for महेशची.
अरे ए, इकडं महेश, एम फॉर महेश आणि M for
M for Mahesh आणि एम फॉर महेश. आपले युट्यूबर महेश आहेत. सध्या आपल्या फोटोग्राफी चालू आहे. बाय बीटीएस बीटीएस करतोय.
हे अमित सनगरे, काल यांची चहा पाणी झालेली आहे अंतरवली गवलवाडी.
आणि ते आज एवढे खुश आहेत की आज त्यांच्या एवढ्या चेहऱ्यावरची स्माईल आले.
आणि आज एवढे खुश आहेत की ते उद्या आता मुंबईला चाललेत परत रिटर्न आणि परत रविवारी येणार.
आणि परत रविवारी परत येणार घर बघण्यासाठी परत.
मग कुंबला.
त्यांचा आता लग्नाची सुरुवात.
अरे वर्ण का?